अस्पृश्य मूळचे कोण आणि ते अस्पृश्य कसे बनले या ग्रंथामध्ये बाबासाहेब म्हणतात की अस्पृश्य गावाबाहेर का राहतात ही इतकी कुप्रसिद्ध गोष्ट आहे की ज्यांना त्यांच्या तथापि त्यांचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करण्याइतका हा गंभीर प्रश्न आहे. असे कोणालाही वाटले नाही की गावाच्या बाहेर अस्पृश्य काय म्हणून राहू लागले. त्यांना प्रथम अस्पृश्य म्हणून घोषित करण्यात येऊन त्यांना गावाबाहेर हाकलण्यात आले व तेथे राहण्यास भाग पाडण्यात आले काय, की सुरुवातीपासूनच ते गावाबाहेर राहत होते व म्हणून त्यांना अस्पृश्य म्हणून घोषित करण्यात आले. ते अगदी सुरुवातीपासूनच गावाबाहेर राहत होते असे उत्तर असेल तर त्यातून दुसरा प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे त्याचे कारण काय असावे. आणि बाबासाहेब म्हणतात की अस्पृश्यांच्या विभक्त वसाहतीचा प्रश्न यापूर्वी उपस्थित करण्यात आला नसल्यामुळे अस्पृश्य लोक गावाबाहेर का राहतात याबद्दल कोणतीही उपपत्ती उपलब्ध नाही. आणि शास्त्रांचा असा निर्देश आहे की अंत्यजांनी गावाबाहेर घर बांधून राहावे. म्हणून म्हणतो चांडाल व श्वपच यांनी गावाबाहेर घर बांधून राहावे आणि त्यांनी ज्या भांड्यामध्ये काही खाल्ले असेल ते भांडे अग्निसंस्कार करून ब्राह्मणांनी घेऊ नये. कुत्रे व गाढवे हे त्यांचे धन होय आणि चांडाल व श्वपच यांनी प्रेतावरील वस्त्रे वापरावीत. शंख वगैरे सारख्या फुटक्या भांड्यामध्ये त्यांनी जेवण करावे. लोखंड कंकणादी अलंकार त्यांनी वापरावेत आणि नेहमी फिरस्ती असावे. धर्मानुष्ठान करण्याचे वेळी चांडाळ व श्वपच यांचे दर्शन घेऊ नये किंवा त्यांच्याशी बोलू नये. या लोकांनी कर्ज देणे घेणे, लग्न इत्यादी व्यवहार सजातीतच करावे. त्यांना अन्न द्यायचे असल्यास फुटक्या भांड्यामध्ये नोकरांच्या हस्ते द्यावे आणि त्यांनी गावामध्ये व नगरामध्ये फिरू नये. दिवसा सुद्धा केवळ राजाची परवानगी घेऊनच व विशिष्ट चिन्हे घेऊनच गावामध्ये शिरावे. बाबासाहेब म्हणतात की शास्त्रांच्या या आदेशावरून कोणाला काय निष्कर्ष काढता येण्यासारखा आहे? त्याचे दोन प्रकारे स्पष्टीकरण होऊ शकते. अस्पृश्य गावाबाहेर राहावे असे ज्या अर्थी म्हणतात त्या अर्थी त्याचा अर्थ एवढा होऊ शकतो की हे अस्पृश्य जेथे राहत होते तेथेच म्हणजे गावाच्या बाहेर त्यांनी राहावे, हे एक स्पष्टीकरण झाले. आणि दुसरे स्पष्टीकरण असे की ज्यांना अस्पृश्य म्हणून घोषित करण्यात आले त्यांनी गावामध्ये राहू नये, तर त्यांनी राहण्यासाठी गावाबाहेर निघून जावे.
शास्त्रांच्या या परस्पर विरोधी स्पष्टीकरणावरून विचाराच्या दोन वेगवेगळ्या दिशा निर्माण होतात. एक अशी की या लोकांच्या गावाबाहेर राहण्यामागे अस्पृश्यतेला कसलाही संबंध नव्हता. अगदी सुरुवातीपासून ते गावाबाहेर राहत असत. त्यानंतर जेव्हा अस्पृश्यतेचा कलंक त्यांच्यावर लादण्यात आला तेव्हा त्यांना गावात येऊन राहण्यास मनाई करण्यात आली. बाबासाहेब म्हणतात की सांगायचे म्हणजे हे अस्पृश्य लोक सुरुवातीला गावात राहत होते आणि जेव्हा अस्पृश्यतेचा कलंक त्यांना लावण्यात आला तेव्हा त्यांना जबरदस्तीने गाव सोडून बाहेर राहण्यास भाग पाडले. बाबासाहेब म्हणतात, आपण ज्या प्रश्नांची चर्चा करीत आहोत तो एका खेड्यापुरता किंवा केवळ एका प्रदेशापुरता मर्यादित प्रश्न नाही. ही प्रथा संपूर्ण भारतभर अस्तित्वात आहे. अस्पृश्यांना गावातून हाकलून देऊन त्यांना गावाबाहेर वस्ती करण्यास लावण्याची प्रक्रिया फार मोठ्या स्वरूपाची आहे. अशा प्रकारच्या अवाढव्य कार्याची कार्यवाही कोण व कशी करू शकला असेल? सर्व भारतावर ज्यांचे साम्राज्य आहे अशा सम्राटावाचून ही कार्यवाही कोणीही करू शकला नसता. त्याला सुद्धा हे पुनर्वसनाचे कार्य अशक्य झाले असते. तथापि शक्य हो की न हो, परंतु हे कार्य मात्र सम्राटानेच हाती घेण्याजोगे आहे. याचे श्रेय किंवा यश अशा कोणत्या सम्राटाला देता येण्यासारखे आहे. अशा प्रकारचे कार्य तडीस नेण्यासाठी भारतामध्ये असा कोणीही सम्राट झाला नाही हे उघड आहे. हे पुनर्वसन करण्यासारखा सम्राटच जर भारतात झाला नाही तर दुसऱ्या स्पष्टीकरणाची शक्यता सोडून देणे भाग पडते. बाबासाहेब या ठिकाणी लिहित आहेत की अस्पृश्य मानले गेलेले लोक त्यांना अस्पृश्यतेचा शिक्का लावण्यापूर्वीच सुरुवातीपासूनच गावाबाहेर राहत असत आणि त्यांच्यावर नंतरच्या काळात अस्पृश्यता लादण्यानंतरही त्यांनी गावाबाहेर राहणे सुरूच ठेवले अशी शक्यता अधिक विचारार्ह आहे. परंतु यातून एक अतिशय कठीण प्रश्न निर्माण होतो तो असा की ते गावाबाहेर का राहत होते? असे करण्यासाठी त्यांना कोणी भाग पाडले किंवा जबरदस्ती केली? सर्व जगामध्ये आदिम समाजाचे रूपांतर आधुनिक समाजामध्ये कोणत्या कारणामुळे झाले हे समाजशास्त्राच्या विद्यार्थ्यांना माहीत आहेच. त्याच कारणामुळे हे अस्पृश्य लोकही सुरुवातीपासूनच गावाबाहेर राहत होते असे गृहीत धरणे या प्रसंगी स्वाभाविक ठरते व हेच या प्रश्नाचे उत्तर होय.
प्रारंभिक समाजामध्ये भटक्या जमातीचा समावेश असे, परंतु आधुनिक समाजामध्ये स्थायी जमातींचा समावेश आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आदिम समाजातील समाजात प्रादेशिक संबंधावर आधारित स्थानिक जमातींचा अंतर्भाव होतो. आणि दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे प्रारंभिक समाजाची उत्क्रांती होऊन त्याचे आधुनिक समाजात रूपांतर होत असताना दोन दिशांनी त्यांचा विकास झाला. एका दिशेच्या उत्क्रांतीमधून भटक्या जमातीऐवजी प्रादेशिक जमातीचा उदय झाला. अशा प्रकारचा बदल घडून आला याबद्दल शंकेला जागा असू शकत नाही. बाबासाहेब म्हणतात की राजांच्या अधिकार प्रणालीमध्ये या बदलाचे स्पष्ट प्रत्यंतर पाहावयास मिळते. इंग्लिश राजांची कार्यपद्धती उदाहरणादाखल घेऊ. स्वतःला इंग्लंडचा राजा संबोधणारा किंग जॉन हा पहिला पुरुष होय. त्यांच्या पूर्वीचे राजे स्वतःला सामान्यतः इंग्लिश लोकांचा राजा असे संबोधण्यात येत असत. पहिल्या विधानामध्ये प्रादेशिक प्रतिनिधित्व निहित आहे. एकेकाळी इंग्लंड हा असा देश होता की त्यात इंग्लिश लोक वास्तव्य करत होते, परंतु आता इंग्लिश लोक हे एक राष्ट्र असून ते इंग्लंडमध्ये वास्तव्य करून आहेत. अशाच प्रकारचा बदल फ्रेंच राजाच्या पद्धतीमध्येही घडून आलेला दिसून येतो. एकेकाळी फ्रेंच राजांना फ्रेंच लोकांचा राजा असे संबोधण्यात येत असत, परंतु नंतर फ्रान्सचा राजा असे संबोधण्यात येऊ लागले. प्रारंभिक समाजामध्ये असलेल्या भटक्या जमातींच्या जागी उत्क्रांतीचा दुसऱ्या प्रवाहाने स्थायी जमाती निर्माण केल्या. याशिवाय हा बदल इतका निश्चित व प्रभावी आहे की त्याने प्रत्यक्षातील अस्तित्व पटवून देण्यासाठी कोणत्याही स्पष्टीकरणाची आवश्यकता ठरली नाही. बाबासाहेब या ठिकाणी म्हणतात की आता आपल्या समोर असलेल्या उद्दिष्टांच्या सिद्धीसाठी केवळ उत्क्रांतीच्या दुसऱ्या प्रवाहावर आपला विचार आपल्याला मर्यादित करणे आवश्यक आहे. प्रारंभिक समाज स्थायी कसा बनला याची कथा एका प्रकरणात सांगण्यासाठी बरीच लांब ठरेल आणि त्याच्या एका भागासाठी तर आणखीनच मोठी ठरेल. केवळ दोन गोष्टींची नोंद घेतल्यास पुरेशी होईल. पहिली गोष्ट म्हणजे कोणत्या कारणामुळे आदिम समाजाने भटके जीवन सोडून दिले आणि दुसरी, भटक्या जीवनातून स्थायी जीवनात बदल होत असताना कोणकोणत्या अवस्थातून त्यांना जावे लागले.
प्रारंभिक समाज निसंदेहपणे भटका होता, परंतु एखाद्या भटकंती करण्याच्या ह्या प्रवृत्तीमुळे तो भटक्या बनला नव्हता किंवा त्यांच्या एखादी मानसिक विकृती होती म्हणून नव्हे. आदिम समाजाच्या संपत्तीचे मुख्य रूप त्यांची गुरे हे होते व त्यामुळेच तो समाज तसा बनला होता. प्रारंभिक समाज स्थलांतर करणारा होता. याचे कारण त्यांचे धन म्हणजे गुरे हे स्थलांतरकारी होते. नवनवीन कुरणांच्या शोधामध्ये गुरांना फिरवावे लागे आणि आपल्या गुरावरील प्रेमाखातर जिकडे गुरे जातील तिकडे या प्रारंभिक समाजासही जावे लागत असे. संपत्तीचे नवे प्रकार जेव्हा शोधून काढण्यात आले तेव्हा आदिम समाज आपल्या घरामध्ये स्थिर झाला, म्हणजेच दुसऱ्या शब्दामध्ये स्थायी बनला. संपत्तीचा हा दुसरा प्रकार जमीन हा होता. शेती करण्याची कला जेव्हा या आदिम समाजाला अवगत झाली तेव्हा हे घडले. जेव्हा गुराऐवजी जमीन असे संपत्तीचे रूप बदलले तेव्हा त्यांची संपत्ती एके जागी स्थिर झाली. यावरून आदिम समाज भटका का होता व नंतर तो स्थायी बनण्यास कोणती गोष्ट कारणीभूत झाली हे स्पष्ट होते. बाबासाहेब म्हणतात की स्थायी समाज बनण्याच्या मार्गावर असताना आदिम समाजामध्ये कोणकोणत्या घडामोडी झाल्या हे आता आपणास पाहावयाचे आहे. भटक्या अवस्थेत आदिम समाजाची उत्क्रांती स्थायी समाजामध्ये होत असताना त्याला मुख्यतः दोन समस्यांना तोंड द्यावे लागले. पहिली समस्या स्थायी जमातीसमोर उद्भवली आणि दुसरी समस्या पराभूत होऊन इतस्ततः विखुरलेल्या लोकांमध्ये होती. एके जागी स्थायी लोकांना भटक्या जमातीच्या तोडधाडीपासून स्वतःचे रक्षण करणे भाग होते आणि पराभूत होऊन विखुरलेल्या लोकांसमोर आश्रयाचा व स्वरक्षणाचा प्रश्न होता. या समस्या का निर्माण झाल्या याचे अधिक स्पष्टीकरण आता अपेक्षित ठरेल. एके ठिकाणी स्थायी झालेल्या लोकांसमोरील समस्या समजून घेण्यासाठी काही गोष्टी ध्यानात बाळगणे आवश्यक आहे. बाबासाहेब म्हणतात की एके ठिकाणी स्थायी झालेल्या लोकांसमोरील समस्या समजून घेण्यासाठी काही गोष्टी ध्यानामध्ये ठेवणे आवश्यक आहे. सर्व भटक्या जमातींनी एकाच वेळी स्थायी जीवन स्वीकारले नाही. काही स्थायी झाल्या तर काही अजून भटक्याच राहिल्या. लक्षात घेण्याजोगी दुसरी बाब म्हणजे या टोळ्या परस्परामध्ये कधीही शांतीपूर्वक राहत नव्हत्या. त्यांच्यामध्ये नेहमीच लढाया होत असत. सर्व टोळ्या जेव्हा भटक्या अवस्थेत होत्या तेव्हा त्यांच्या परस्परातील युद्धाची कारणे ते कारणे अशी की गुरे चोरणे, स्त्रियांना पळविणे, दुसऱ्या टोळीच्या मालकीच्या कुरणात जबरदस्तीने गुरे चारणे अशा स्वरूपाची होती. आणि जेव्हा काही जमाती स्थायी झाल्या तेव्हा त्यांच्यावर स्वारी करणे भटक्या अवस्थेमध्ये असलेल्या जमातींना अधिक सोयीचे झाले. अन्य भटक्या जमातीशी युद्ध करण्यापेक्षा अशा स्थायी जातीशी युद्ध करणे त्यांना अधिक फायद्याचे ठरत होते. स्थायी झालेल्या जमातींजवळ दुप्पट संपत्ती असते हे या भटक्या जमातींनी हेरले होते. भटक्या जमातीप्रमाणे त्यांच्याजवळ गुरे तर होतीच, परंतु त्याशिवाय त्यांच्याजवळ भटक्या जमातीजवळ नसलेले धान्यही होते. त्यांचा त्यांना जोरदार मोह वाटत होता. स्थायी झालेल्या जमातींजवळील संपत्ती लुटण्यासाठी भटक्या जमाती पद्धतशीरपणे संघटित होऊन त्यांच्यावर स्वाऱ्या करू लागल्या. आणि तिसरी गोष्ट अशी की परकीयांच्या या स्वाऱ्यांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी स्थायी झालेल्या जमाती अतिशय असमर्थ ठरत होत्या आणि नैतिकदृष्ट्या हितकारी उद्योगामध्ये रत असल्यामुळे स्थायी जमाती नांगर सोडून सारे दिवस तलवारी हातात धरून राहू शकत नव्हते. आणि यात आश्चर्य वाटण्यासारखे काहीही नाही. स्वरक्षणाची साधने नसलेले सुधारलेले समाज रानटी लोकांच्या हल्ल्याला तोंड देण्यास असमर्थ ठरल्याचे पुरावे इतिहासामध्ये भरपूर दिसून येतात. बाबासाहेब इथे म्हणतात की ह्यावरूनच असे स्पष्ट होते की वाताहत झालेल्या लोकांचा प्रश्न कसा निर्माण झाला हे समजून घेणे फारसे कठीण नाही. समाजाच्या आदिम अवस्थेमध्ये वेगवेगळ्या टोळ्यांमध्ये सतत चालू असलेल्या युद्धाचाच तो परिणाम होता. टोळ्यांमधील या परस्पर युद्धामध्ये एखाद्या टोळीचा संपूर्ण नाश होण्याऐवजी तिचा पराभव होऊन तिची वाताहत होत असे. अनेक प्रसंगी पराभूत टोळीची वाताहत होऊन तिचे लहान लहान गट होत असत. याचा परिणाम असा होई की आदिम समाजामध्ये निराश्रित झालेल्या अशा पराभूत लोकांचे इतस्ततः भटकणारे लहान लहान समूह अस्तित्वात होते. या पराभूत लोकांचा प्रश्न निर्माण होण्याचे कारण समजून घेण्यासाठी हे लक्षात घेतले पाहिजे की आदिम समाज संघटनेच्या दृष्टीने मूलतः टोळ्यांनी बनलेला होता. प्रारंभिक समाज मूलतः टोळ्यांनी बनलेला होता. याचे दोन निष्कर्ष निघतात की एक, आदिम समाजातील प्रत्येक व्यक्ती कोणत्या तरी टोळीचा असे.
इतकेच नव्हे तर त्याचे तसे असणे अपरिहार्य होते. टोळीच्या बाहेरील कोणतीही व्यक्ती अस्तित्वात नव्हती, कारण अशा व्यक्तीला कसलेही धन बाळगता येणे अशक्य होते. आणि दुसरी गोष्ट, टोळ्यांचे संघटन रक्तसंबंधावर व नातेसंबंधावर होत असल्यामुळे एका टोळीत जन्मलेली व्यक्ती दुसऱ्या टोळीमध्ये सामील होऊन तिचा सभासद बनू शकत नव्हती. यामुळेच पराभूत होऊन वाताहत झालेल्या लोकांना एकट्या दुकट्या व्यक्ती म्हणूनच जीवन जगावे लागे. प्रारंभिक समाजाला जे जेथे टोळी विरुद्ध टोळीमध्ये युद्धे होत असते तेथे वाताहत झालेल्या अशा एकट्या दुकट्या व्यक्तींना हल्ला होण्याचा नेहमीच फार मोठा धोका असे आणि आश्रयासाठी कोठे जावे हेही त्यांना कळत नव्हते. त्यांच्यावर कोण हल्ला करील व कोणाचा आश्रय घ्यावा याबद्दलही ते साशंक होते. यामुळेच आश्रयस्थान व संरक्षण हीच या वाताहत झालेल्या लोकांसमोरील समस्या होती. आणि बाबासाहेब या ठिकाणी लिहितात की प्रारंभिक समाजाच्या उत्क्रांतीच्या या सारांशावरून असे दिसून येते की आदिम समाजाच्या कार्यकालामध्ये दोन प्रकारचे लोकांचे गट काही काळ अस्तित्वात होते. त्यापैकी एक लोकसमूह एके ठिकाणी स्थायी झालेल्या लोकांचा असून भटक्या लोकांच्या हल्ल्यापासून रक्षण करण्यासाठी व टेहळणी करण्यासाठी त्यांना काही माणसे हवी होती आणि दुसरा गट पराभूत झालेल्या लोकांचा असून त्यांच्या समोर आश्रयाचा व निर्वाहाच्या गरजा प्राप्त करण्याचा प्रश्न होता. बाबासाहेब या ठिकाणी लिहितात की या दोन लोकसमूहांनी आपापले प्रश्न कसे सोडविले? आपणाजवळ कराराचा ऐतिहासिक लिखित पुरावा उपलब्ध नसला तरी या दोन लोकसमूहांनी परस्परांमध्ये करार करून आपापले प्रश्न सोडविले असतीलच. या करारान्वये वाताहत झालेल्या लोकांनी स्थायी झालेल्या जमातीचे संरक्षण व टेहळणी करण्याचे स्वीकारले व त्यांच्या बदलीमध्ये त्यांना अन्न आणि आश्रय देण्याचे स्थायी जमातीने मान्य केले. जेव्हा एकाच्या सहकार्याची गरज दुसऱ्याला इतकी निकडीची असताना अशा परिस्थितीतही जर त्यांनी तशी तडजोड केली नसती तर निश्चितच ती एक अस्वाभाविक गोष्ट ठरली असती. तथापि या देवाणघेवाणीमध्ये एक अडचण निर्माण झाली असली पाहिजे आणि ती म्हणजे आश्रयाची. या वाताहत झालेल्या लोकांनी राहावे कोठे? स्थायी जमातींमध्ये की त्या जमातीच्या बाहेर? या प्रश्नाचा निर्णय घेताना दोन बाबी निर्णयात्मक ठरल्या असाव्या. एक बाब म्हणजे रक्ताच्या नात्याची असावी व दुसरी बाब म्हणजे डावपेचाची असावी.
प्रारंभिक समाजाच्या श्रद्धेनुसार केवळ एका टोळीतील म्हणजे एका रक्ताचे लोकच एकत्र राहू शकत होते. एखाद्या टोळीच्या मालकीच्या असलेली मायभूमीमध्ये परक्या माणसाला वस्ती करण्यास परवानगी दिली जाऊ शकत नसे. हे वाताहत झालेले लोक परके होते. ते या स्थायी जमातीमध्ये वस्ती करण्यास अनुमती देता येणे शक्य नव्हते. आणि डावपेचाच्या दृष्टिकोनातून पाहिले तर या वाताहत झालेल्या लोकांनी गावाच्या सीमेवर राहणे अधिक उपयुक्त ठरविले, कारण त्यांना शत्रू टोळ्यांच्या हल्ल्याला तोंड द्यायचे होते. हे दोन्ही विचार निर्णायक स्वरूपाचे असून त्यांची घरे गावाच्या बाहेर असावी या मताला पोषकच होते. बाबासाहेब म्हणतात की आता आपण पुन्हा आपल्या मूळ प्रश्नाकडे वळू की ते म्हणजे अस्पृश्य लोक गावाबाहेर का राहतात? जेव्हा आदिम हिंदू समाजाचे रूपांतर भटक्या जमातीमधून गावामधील स्थायी जमातीमध्ये झाले तेव्हा हीच प्रक्रिया भारतातही घडून आली असली पाहिजे. आदिम हिंदू समाजामध्ये स्थायी जमाती आणि वाताहत झालेले लोक असले पाहिजेत. स्थायी टोळ्यांची गावे वसविली व ग्राम जमाती निर्माण केल्या आणि वाताहत झालेले लोक या खेड्यांच्या बाहेर स्वतंत्र मोहल्ल्यामध्ये राहू लागले, कारण ते वेगवेगळ्या टोळ्यातील व म्हणूनच वेगवेगळ्या रक्ताचे होते. स्पष्ट शब्दात सांगायचे म्हणजे अस्पृश्य लोक हे वाताहत झालेले लोक होते. ते वाताहत झालेले लोक असल्यामुळे ते गावाच्या बाहेर राहत होते. अस्पृश्य लोक सुरुवातीपासूनच गावाबाहेर राहत होते व अस्पृश्यतेचा आणि गावाच्या बाहेर राहण्याचा कसलाही संबंध नाही हे गृहीत धरणे कसे स्वाभाविक आहे हे यावरून स्पष्ट होते. आणि ही उपपत्ती इतकी नवीन आहे की यावर आणखी प्रश्न विचारल्याशिवाय टीकाकारांचे समाधान होणार नाही आणि ते विचारतीलच आणि ते असे प्रश्न तयार करतील की अस्पृश्य हे वाताहत झालेले लोक होते असे सुचविणारा प्रत्यक्ष घटनेचा काही पुरावा आहे काय? आणि या ठिकाणी जे सुचविलेली स्थायीकरणाची प्रक्रिया एखाद्या अन्य देशात प्रत्यक्षामध्ये घडली असा पुरावा आहे काय? आणि वाताहत झालेले लोक गावाबाहेर राहत असत ही गोष्ट जर जगातील सर्व समाजाला लागू आहे तर भारताबाहेरील वाताहत झालेल्या लोकांच्या स्वतंत्र वसाहती नष्ट झाल्या, परंतु भारतातील मात्र तशाच राहिल्या हे कसे?